TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील सकाळ प्रेस ते उरुळी देवाची गावामध्ये येणाऱ्या पालखी मार्गावर पावसाच्या पाण्याचे तळे साचलेले आहेत. पालखी मार्गावर प्रचंड पाणी साचल्याने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना पाण्यातूनच वाहने ने आण करावी लागत आहेत. त्यात पाण्याचे प्रमाण इतके आहे की त्यामध्ये दुचाकी वाहने तर बंद पडतात, चारचाकी वाहनांना देखील इंजिनपर्यंत पाणी लागलेले पाहायला मिळत आहे. अनेक वाहने पाण्यामध्ये बंद पडल्याने अनेकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. पाण्याचे नॅचरल स्रोत बंद केल्याने हे पाणी रस्त्यावर साचून राहत आहे. पावसामुळे साचलेले पाणी निघून जाण्यासाठी पुणे महानगरपालिकेने नॅचरल स्रोत चालू केले पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी रस्त्यावर पाणी साचणार नाही याची दक्षता घेणे गरजेचं आहे. पाऊस उघडून 8 दिवस झाले तरी या रस्त्यावर तळे साचलेले आहे तसेच आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना प्रचंड कसरत करून आपल्या गाड्या या साचलेल्या तळ्यातून बाहेर काढाव्या लागतात. पुणे महानगरपालिका प्रशासनाने हे साचलेल्या पाण्याला वाट करून द्यावी आणि रस्त्यावर पुन्हा पाणी साचणार नाही असे काम करून द्यावे, अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने उरुळी देवाची गावचे ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, प्रगतशील शेतकरी सुरेश बापू भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, माजी उपसरपंच अनिरुद्ध पाचपुते, माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.